लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जयसिंगपूर शहरामध्ये आहोत, ज्या ठिकाणी जयसिंगपूर विकास पॅनलचे पदयात्रा चालू आहे आणि प्रचारासंदर्भात नागरिकांशी चर्चा करताना जयसिंगपूरच्या विकासासाठी कोणकोणते प्रामुख्याने मुद्दे आहेत आणि या येथील जी व्यवस्था आहे, नागरिक सुविधा आहेत, या संदर्भात हे नागरिकांशी कशा पद्धतीने आपल्याला समोर जाते बघायचं आहे. काका नमस्कार, नाव सांगा आपलं.
मी सुदर्शन कदम, नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून शिरोळ तालुका विकास आघाडी आणि जनसंघर्ष विकास आघाडीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी निवडणूक लढवतो आहे. आमचे नेते आदरणीय राजू शेट्टी साहेब, गणपतराव दादा पाटील आणि माधवराव घाटगे यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवली जाते. जयसिंगपूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं महत्त्वाचे 2-3 मुद्दे आम्ही या ठिकाणी या निवडणुकीमध्ये लोकांच्या समोर घेऊन चाललो आहे. एक म्हणजे भ्रष्टाचारमुक्त नगरपालिका करणं, कारण टक्केवारीमुळं जयसिंगपूर नगरपालिकाचा झालेला विकास हा पूर्ण भ्रष्टाचारामुळं निकृष्ट दर्जाचा विकास झालेला आहे. सगळी जी विकास कामं झाली त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्यामुळं अतिशय निकृष्ट दर्जाची कामं झाली. त्याचबरोबर जयसिंगपूरची जनता हीच जयसिंगपूरची मालक आहे असा एक संदेश आम्हाला या निवडणुकीच्या निमित्तानं द्यायचा आहे. नगरपालिका शाळांची झालेली अक्षम्य दुरावस्था, सर्वसामान्य गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण मिळणं दुरापास्त होणार आहे आणि मग नगरपालिका शाळांकडं अतिशय ह्या विद्यमान सत्ताधारी पॅनेलचं दुर्लक्ष झालेलं आहे. त्याचबरोबर सार्वजनिक शौचालय व्यवस्था अतिशय दुरावस्थेत आहे आणि त्याची दुरावस्था थांबवण्यासाठी आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये तो विषय घेतलेला आहे. त्याचबरोबर महिला सुरक्षेसाठी संपूर्ण जयसिंगपुरा शहरामध्ये CCTV कॅमेरे बसवण्याचा आमचा उद्देश आहे की बऱ्याच महिलांना या ठिकाणी वेगवेगळ्या अडचणींना सामोरं जायला लागते आणि अशा प्रकारचे विविध मुद्दे घेऊन, कारण सार्वजनिक उद्यानांचाही विषय आहे, सार्वजनिक उद्यानांची दुरावस्था झालेली आहे आणि प्रामुख्यानं सगळ्यात महत्त्वाचा विषय कुठला असेल तर माझ्यासारखे एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून आलेल्या व्यक्तीला या ठिकाणी आमच्या नेत्यांनी विश्वास ठेवून मला उमेदवारी दिलेली आहे आणि जयसिंगपूर शहरामधला पहिला 100% भ्रष्टाचारमुक्त नगरपालिका आणि भ्रष्टाचारमुक्त प्रशासन देणं हा आमचा प्रमुख उद्देश असणार आहे. कारण आत्तापर्यंत असलेल्या प्रशासनानं प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करून नागरिकांची लूट केलेली आहे आणि ती लूट थांबवण्यासाठी भ्रष्टाचारमुक्त प्रशासन देणं या उद्देशानं आम्ही या ठिकाणी ही निवडणूक लढवतोय.
इतक्या वर्षी सत्ताधाऱ्यांनी खरं तर जेव्हा आम्ही त्या ग्राउंड लेवलला फिरलो तेव्हा असं लक्षात आलं की इथल्या ज्या काय पायाभूत सुविधा आहेत त्या पायाभूत सुविधामध्ये कुठंतरी फार मोठं कमतरता आहे. रस्ते असतील, ड्रेनेज असतील, घनकचरा असतील, आरोग्य सुविधा असतील, तर सत्ताधाऱ्याकडून एवढ्या वर्षामध्ये इतका महसूल MIDC आहे, महसूल जमा होतो, नगरपालिकेचं बजेट पण मोठ्या प्रमाणात आहे, असं असताना इथला विकास का बरं खुंटला असेल?
जयसिंगपूरचा विकास झाला असं म्हटलं जातं आहे. जयसिंगपूरचा विकास, काही विकास कामं झाली, परंतु त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाल्यामुळं निकृष्ट दर्जाचा विकास झाला. सत्ताधाऱ्यांनी आमची खरं तर महाराष्ट्राची आणि देशाची अस्मिता होती की छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक या ठिकाणी झालं, परंतु आम्हाला अभिमान आहे त्या स्मारकाचा, परंतु त्या स्मारकाला 6 महिन्यामध्ये गळती लागली. माझी अपेक्षा होती एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून की निदान शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये तर भ्रष्टाचार झाला नाही पाहिजे होता, परंतु सकृतदर्शनी तसं झालेलं दिसत नाही. त्याचा जो निकृष्ट दर्जाचा शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं काम झालं, त्याच्यामध्ये जी गळती लागली ते ऐकून आम्हाला सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या मनामध्ये एक असंतोष निर्माण झालेला होता. आणि रस्त्यांची कामं असतील, भुयारी गटर योजनेचं काम असेल, विविध कामं झाली, ती कामामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्यामुळं नागरिकांना त्याचा प्रचंड त्रास झालेला आहे. आणि मग ह्या विरोधात आवाज उठवण्यासाठी म्हणून आमच्या ह्या विकास आघाडीकडनं आम्ही निवडणूक लढवतो.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.